मराठवाड्यामध्ये परतीच्या पावसामुळे झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. त्याच पार्श्वभूमीवर अनेक मंत्री, नेते यांनी मराठवाड्यातील जनतेला भेट देत त्यांच्या समस्या जाणून घेऊन योग्य ती मदत सरकारकडून केली जाईल असं आश्वासन दिलंय. दरम्यान महायुतीतील आमदार, मंत्री आणि खासदारांचा निधी आणि एक महिन्याचा पगार पूरग्रस्तांना देण्यात येणार आहे, अशी माहिती मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. लाडकी बहीण किंवा इतर कुठल्या योजना रद्द करून निधी वळवला जावा अशा संदर्भात कोणतंही धोरण राज्य सरकारनं आखलेलं नाही आणि तसं होणारही नाही, असं देखील मंत्री प्रताप सरनाईक यांनी स्पष्ट केलं. राज्यात मराठवाड्यामध्ये परतीच्या पावसामुळे झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. त्याच पार्श्वभूमीवर अनेक मंत्री, नेते यांनी मराठवाड्यातील जनतेला भेट देत त्यांच्या समस्या जाणून घेऊन योग्य ती मदत सरकारकडून केली जाईल असं आश्वासन दिलं. दरम्यान महायुतीतील आमदार, मंत्री आणि खासदारांचा निधी आणि एक महिन्याचा पगार पूरग्रस्तांना देण्यात येणार आहे, अशी माहिती सरनाईक यांनी दिली. लाडकी बहीण किंवा इतर कुठल्या योजना रद्द करून निधी वळवला जावा अशा संदर्भात कोणतंही धोरण राज्य सरकारनं आखलेलं नाही आणि तसं होणार नाही, असं देखील त्यांनी स्पष्ट केलं.
सगळ्या खासदारांचा आणि आमदारांचा आणि मंत्र्यांचा निधी हा एक महिन्याचा जो पगार आहे तो ह्या पूरग्रस्तांसाठी देण्यात आलेला आहे. परंतु लाडकी बहीण किंवा इतर कुठल्या योजना रद्द करून तो निधी वळवला जावा अशा प्रकारचं कुठलंही धोरण राज्य शासनाने अजूनपर्यंत आखलेलं नाही आणि मला असं वाटतं तसं होणारही नाही. त्यामुळे केंद्र शासनाच्या मदतीनं राज्य शासन निश्चितपणे सर्व शेतकऱ्यांना न्याय दिल्याशिवाय राहणार
शरद पवार असं म्हणतात की मंत्र्यांच्या दौऱ्यामुळे राजशिष्टाचाराकडे लक्ष जातं, त्यामुळे पंचनामे मंत्र्यांच्या दौऱ्यामुळे अधिकाऱ्यांचा राजशिष्टाचाराकडे लक्ष जातं आणि पंचनामे होत नाहीत असं शरद पवार म्हणतात.
काढणार.
नाही. बघा, आता हे काही प्रमाणामध्ये अधिक ह्या विरोधी पक्षाचे नेते, मंत्री, पालकमंत्री आणि इतर खात्याचे सगळे हौशे नवशे गवशे जर त्या ठिकाणी सातत्याने दौरे काढायला लागले तर त्याचा परिणाम हा निश्चितपणे पंचनाम्यांवर होतो, हे नाकारता येत नाही. त्यामुळे दौरे आता खूप झाले, दोन दिवस दौरे झाले, विरोधी पक्ष नेत्यांचे झाले, विरोधी नेत्यांचे झाले, पालकमंत्री आणि मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे झाले. त्यामुळे आता दौरे करण्यापेक्षा पंचनामे लवकरात लवकर करून ते पंचनामेचं जो अहवाल आहे तो जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून राज्य शासनाकडे लवकरात लवकर पाठवणं गरजेचं आणि शेतकऱ्यांना कशी मदत लवकरात लवकर मिळेल याची दक्षता आणि याची खबरदारी आता राजकीय पक्षाचे नेते म्हणून आम्ही सुद्धा अधिकाऱ्यांबरोबर घेणं गरजेचं आहे. त्यामुळे दौरे वगैरे आता बंद करून शेतकऱ्यांच्या हातामध्ये लवकरात लवकर काय पडेल याची खबरदारी राज्य शासनाच्या माध्यमातून सगळ्यांनी घेणं गरजेचं आहे.
शिवसेनेची मदत.